हिंगणघाटमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाबद्दल लोकप्रतिनिधी लोकांची निर्भयपणे दिशाभूल करत होते. तसेच खोटे आश्वासन देऊन लोकांची आणि हिंगणघाट येथेच कॉलेजची अशी फसवणूक करत होते. शेवटी गव्हा येथील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलांनी याविरुद्ध आवाज उठवला. या सर्व कारभार पाहून संभ्रमित होत टाकीवर चढून आंदोलन केले. हिंगणघाट येथेच वैद्यकीय महाविद्यालय होईल अशी पूर्ण शहरात आशेची लाट पेटवली. मेडिकल कॉलेज संघर्ष आणि समितीच्या महिलांनी लगेच आपली फसवणूक होत आहे आणि जामची जागा निश्चित केली जात आहे हे कळताच कलेक्टर ऑफिसला काल धाव घेतली. त्यातच आणखी एक भर म्हणजे आज कैलास मेश्राम गव्हाकोली या गावाच्या एका शेतकऱ्याच्या मुलांनी नूतन ग्राउंड लगतच्या येथील पाण्याच्या टाकीवर चढत आपले आंदोलन केले. त्याचे म्हणणे एवढेच आहे की शासनाच्या जी आर नुसार मेडिकल कॉलेज हिंगणघाट तालुक्यामध्ये जाहीर झाले तर समुद्रपूर तहसीलमध्ये कसे काय, जाम जागा कशी दाखवल्या गेली, हाच त्याचा एक अट्ट होता. सकाळी जवळपास साडे अकराच्या दरम्यान तो टाकीवर चढला. तिथून पोलीस प्रशासन आणि इतर लोकांचा जमाव सुरू झाला. नारेबाजी सुरू झाली आणि लोकांच्या भावना पेटू लागल्या. त्याचबरोबर वेगवेगळ्या पार्टीचे कार्यकर्ते, संघर्ष समितीचे पदाधिकारी, महिला यांनी नारेबाजी सुरू केली आणि त्याला प्रतिसाद मिळाला आणि आंदोलन एक पाऊल पुढे नेले. शेवटी नायब तहसीलदार, ठाणेदार साहेब व इतर अधिकारी वर्ग येऊन विनवणी करत होते की तुम्ही प्रशासन आणि सुव्यवस्था अस्ताव्यस्त करण्यापेक्षा खाली या. तेव्हा कुठे त्यांनी हे सर्व माहिती कलेक्टरला देऊन वैद्यकीय महाविद्यालय हिंगणघाटमध्येच होईल असे आश्वासन घेऊन त्यांनी उतरण्याचा निर्णय घेतला आणि शेवटी आंदोलनाला स्थगिती देत नव्याने रुजू झालेल्या उपविभागीय अधिकारी मॅडम आणि तहसीलदार साहेब यांच्याशी चर्चा करण्यात आली. त्यामध्ये संघर्ष समितीने आणि जनतेने आपले मत ठेवले. जर मेडिकल कॉलेज हिंगणघाटला झाले नाही तर हिंगणघाट शहरातील शांतता आणि सुव्यवस्था चिघळेल असे प्रशासनाच्या लक्षात आणून दिले. त्यामुळे या गोष्टीची दखल घेऊन हिंगणघाट येथेच हे मेडिकल कॉलेज होणे आवश्यक आहे असा इशारा दिला. त्याचप्रमाणे कार्यकर्त्यांनी असे सांगितले की हिंगणघाट हे उग्र स्वरूपाचे आंदोलनात्मक गाव आहे. त्यामुळे या गावाच्या लोकांच्या भावनांशी खेळून या लोकांवर अन्याय होऊ नये. बऱ्याच वर्षात आलेली एक सुवर्ण संधी या गावाला रोजगाराची संधी म्हणून उपलब्ध झाली आहे. त्यामुळे या संधीचा फायदा या गावाच्या लोकांनाच करून देण्यात यावा असा आग्रह संघर्ष समिती व नागरिकांनी धरला. महान्यूज सेव्हनसाठी प्रतिनिधी सतीश काळे, वर्धा.
नागपुर ही नहीं तो विदर्भ के लोगों के स्वास्थ्य को बनाए रखने की जिम्मेदारी अब रिलायबल मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल की। Best quality health care. जी हाँ, अब हम रहेंगे आपकी सेवा में ट्वेंटी फोर बाय सेवन तत्पर। Orthopedic, joint replacement, I C U theatre, maternity surgery, pathology, modular operation, pharmacy और लैप्रोस्कोपी सर्जरी आदि सभी आधुनिक सुविधाओं से पूर्ण। We are always for your health care. हमारा पता reliable multi speciality hospital, Wathoda square, near Naira petrol pump, ring road, Nagpur.